नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त खमंग चवदार असे मुगाच्या डाळीचे वडे बनवणार आहोत. तर हे वडे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकताय. चला तर मग सुरू करूया. तर इथे मूग डाळ घेतलेली आहे, साल असलेलीच घ्यायचं आहे. तर इथे डाळ 2 वेळा मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही 4-5 तासासाठी भिजत ठेवणार आहे. छान अशी भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता ही डाळ आपण वाटून घेणार आहे. यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ, हिरवी मिरची, अगदी थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीत वाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. हे आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे, यामध्ये मिक्स करून घेत आहे. मगाशी आपण वाटणामध्ये हिरवी मिरची टाकलेली होती, त्यामुळे अगदी थोडंसंच लाल तिखट टाकायचं आहे. हळदी पावडर, धणे जिरे पावडर, इथे आपण अगदी थोडासा रवा टाकणार आहे बारीक. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत बॅटर झालेला आहे. आता आपण याचे वडे करून घेणार आहे. हाताला तेल न लावताही वडे तयार होतात. त्यातला छोटा गोळा घेऊन अशा पद्धतीत वडे तयार करून घ्यायचा आहे. आता हे वडे आपण तळून घेणार आहे. इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये वडे सोडून तळून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडनं वडे तळून घेणार आहे. मस्त कुरकुरीत दोन्ही साईडनं तळून झालेला आहे. आता हे वडे आपण काढून घेणार आहे. अशाच पद्धतीत सगळे वडे तळून घेणार आहे. इथे सर्व वडे तळून झालेले आहेत.
तर तुम्हीसुद्धा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी अशा पद्धतीत वडे करू शकताय. नक्की करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.